अस्सल मातीतला बिझनेस करतोय मी.
मातीतला का माती होणारा?
एक्सक्यूज मी, मातीत उभा राहणारा अस्सल गावरान बिझनेस.
पाहुण्या, हे पाहुण्या.
हा?
पप्पा.
हे काही काय मी काय?
अ, नाही आपलं ब-
पाहुण्या.
पप्पांनी दुसरा टॉवेल इकडे ठेवलाय वाटतं.
पप्पांचे दोन फॅन्स पण आहेत, ओरडले. ते लागतं.
हा.
पप्पा टॉवेलच्यात काय आहे का नाही?
पप्पा, तुम्हाला किती वेळा सांगितलं असं उघडं नागडं कुठेही येत नका जाऊ.
तू नको मला शहाणपणे शिकू.
अब- अब- अब-
पप्पांचं बेरिंग
हम्म?
नाही, बेरिंग कडक आहे.
आणि तुला लाईट बिल भरायला पाठवलं होतं, इकडून बोल बच्चन मारत वाचलं.
नाही नाही, च- चाललोच आहे मी.
हम्म?
सरांनी बोलवलं म्हणून.
काका, तुम्ही कसे काय आज इकडं?
पहिल्याच दिवशी यायचं होतं, पण तुम्ही बोलवलं नाही ना.
हा, बरोबर आहे. तुमच्या मुलांनी नवीन व्यवसाय सुरू केलाय.
हो.
हम्म हा व्यवसाय चालू करतो आणि आम्हाला धंद्याला लावतो. मनीषा, थंडी नडली बघ.
पप्पा.
म्हणजे मनीषा त्यांची बायको आहे.
माझी आई.
अच्छा अच्छा, आई.
थंडी नडली होय.
थंडी नडली. आई ग.
पप्पांचे जोक करायला तीन दिवस लागतील, पण हसू नक्की.
हसू येतं, हसू येतं.
पण सर, हा हसण्याचा विषय नाही. पप्पा, तुम्ही कधीतरी मला तुम्ही समजून घ्या ना.
अठ्ठावीस वर्षापूर्वी मनीषा पण हेच बोलली होती. तेव्हा जर तिला समजून घेतलं नसतं तर.
पप्पांचा ह्युमर हा बिलो the belt नाही, अंडर the towel.
तुम्ही किती बोललात तरी पप्पा
पप्पा.
हे कट करा.
हा, पप्पा गंभीर, पप्पा गंभीर. हा.
पप्पा, तुम्ही कधी मला समजूनच घेत नाही.
आता एकदा एकच डायलॉग किती वेळा मारू?
आई ग.
पप्पा, माझा हा बिझनेस चालला ना, तुमच्याकडनं जे वीस लाख रुपये घेतलेत ना, ते एका रकमीत मी तुम्हाला परत करणार आहे. कसं आहे, माझ्या धमक खूप आहे हो, पण टायमिंग चुकतोय.
खरंय.
हम्म.
कधी कधी टायमिंगच चुकतो.
हा.
मूवीचं बोलतोय मी.
हा.
कॉन्टेंट चांगला असतो पण टायमिंग चुकतो.
तुमचं झालं का असं कधी, कॉन्टेंट चांगला पण टायमिंग चुकलं?
आम्ही आमचे टॉवेल बांधलेत, जाऊ दे आता.
तुमचं तरी ठीक आहे, प्रयत्न तरी चांगले करता. हे आमचं येड आणि धंदा काय टाकला विचारा.
काय धंदा टाक- काय?
अस्सल गावरान. आता सगळीकडे गावरानचाच ट्रेंड आहे.
पण तू काय केलंयस?
गावरान हॉटेल टाकणार आहे मी.
वा वा.
अस्सल गावरान.
काय देणार पण त्याच्यात?
गावरान पिझ्झा.
माल चालेल.
हो, भाकरीवरती वांग्याची भाजी चीज टाकून देतो तो.
पप्पा, गावरान पास्ता सुद्धा आहे.
त्याला फोडणी देतो वरतून कच्चा कांदा आणि कोथिंबीर. आमचा बैल सुद्धा खायना.
पण ते खातील ना? खाणार ना?
I am guy.
बघा बघा, सध्या सगळीकडे हेच चालू आहे, हाच ट्रेंड आहे.
हम्म.
Fanta Maggi, mutton curry Maggi.
बरोबर.
आणि मला वाटतं तर सिद्धार्थ सरांना चेप म्हणून घ्यावं.
ते काय करणार आणि?
गुलाबजाम.
तुम्ही काय हे करतात, स्वयंपाक करतात?
हो.
हो.
करतो ना. खूप रडरड केली की कधीतरी काहीतरी करून देतो, मॅगी वगैरे बेसिक.
हे करत तरी असतील चांगलं स्वयंपाक, पण याचा आजचा स्वयंपाक म्हणजे आतड जाळायची काम आहे.
पप्पा,
या असल्या लोकांचे धंदे लोकांनी बंद, घरच्यांनी बंद पाडले पाहिजे.
म्हणूनच तुम्हाला पहिली डिश डिश मी तयार करणार, तुम्हाला खायला घालणार.
मनीषा, माझ्या जुलाबाच्या गोळ्या आणि तेलाची वाटली काढून ठेव.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जुलाबाचं कळलं, तेलाचं काय करणार तुम्ही?
जुलाबाच्या गोळ्या माझ्यासाठी.
आणि तेल?
आणि ते
चल दाखवतो.
अब- पप्पा, यावेळेस पट्टा नको मला.
पप्पा ग्रेट होते.
पप्पा खरी.
मला थोड्या पैशाची गरज आहे.
किती पाहिजेत बोल?
पन्नास हजार.
पन्नास हजार हे थोडे नसतात.
काय देऊ नको पैसे त्याला.
कोण कोण बोलतोय?
पप्पा,
शो मध्ये एक प्रेग्नेंट पॉज आला.
पप्पा, तुम्ही ह्यांना सांगताय पैसे देऊ नका, पैसे तुम्ही देणार आहे का मला?
पैसे तुला?
हो. हो मग.
घे.
हा.
कशाला?
हा.
एकदा एकदा परत पैसे.
ठीक आहे.
पैसे तुला?
हा. हो मग.
घे.
हा? काय बोलताय पप्पा, लोक आली इकडं.
अरे बाप.
काय बोलताय पप्पा, इथं लोक आली आहेत आणि मला नवीन बिझनेस चालू करायचा आहे चुलीवरचा.
चुलीवरचं काय?
चुलीवरचं काही, चुलीवरचं मटण, चुलीवरचा चहा, तसंच मला चुलीवरची आईस्क्रीम चालू करायची आहे.
चुलीवरचं आईस्क्रीम?
हो मग. पहिल्यांदा चुलीवर दूध आटवतात, त्यानंतर ते थंड करायला ठेवतात आणि मग ते आईस्क्रीम म्हणून विकतात पप्पा.
आणि तू चुलीवरती घरदाराला ठेवलं त्याचं काय? तुम्हाला सांगतो, त्या दिवशी, त्या रात्री, सॉरी, चुलीच्या बाजूला जर झोपलो असतो ना तर या असला दिवा पेटला नसता.
पप्पा, या दिव्याची फडफडच कधी तुम्हाला कळाली नाही आतापर्यंत.
अरे तुझ्या फडफडे पायी आमची सेव्हिंग लाग लागती ना.
जाऊ दे सर, काय आहे, माझ्या टॅलेंट खूप आहे हो, पण टायमिंगच चुकतोय ना.
तुझं यांचं टायमिंग चुकलंय.
सर तुम्ही पण.
तुला टायमिंग शिकायचंय का? तू गौरव मोरेकडे जा ना.
अरे हा,
सध्या मीच घरी आहे.
टायमिंग अजून टिकून आहे पण.
नाही नाही, पण ह्याच्याकडनं काही शिकू नका, याचं पाय तुमचं टायमिंग खराब होईल.
टायमिंग टिकून आहे अजून.
आणि तू जो धंदा टाकला ना आता नवीन, तो जर धंदा चालला नाही ना तर मी तुला एक पदार्थ खाऊ घालणार आहे.
हा. कुठला पप्पा?
चुलीवरचा कानपट्टा. आता तू घरी चल. मनीषा, माझ्या पेन किलरच्या गोळ्या काढून ठेव.
पप्पा, तुमचं अंग वगैरे दुखतंय का?
माझं नाही दुखत आहे, तुझं दुखणार आहे. चल.
पप्पा पट्टा नको आता. पप्पा, पप्पा पट्टा नको पप्पा, ऐका माझं.